यावर्षी श्रावण मासाच्या अंतिम सोमवारी म्हणजे दोन सप्टेंबर रोजी अकोला महानगरातील कावड आणि पालखी उत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. जुन्या शहरातील राजराजेश्वर मंदिरापर्यंत पोहोचणाऱ्या या उत्सवात जवळपास एकशे चाळीस पालख्या आणि दोनशे कावडधारक सहभागी होणार असल्याची माहिती राजराजेश्वर शिवभक्त मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत सावजी यांनी दिली. महानगरातील गांधीग्राम ते राजराजेश्वर मंदिर हा पारंपरिक मार्ग असून हजारो शिवभक्त दरवर्षी या उत्सवात भक्तिभावाने सहभागी होतात. यंदाही हा सोहळा मोठ्या थाटात पार पडण्याची अपेक्षा आहे. मात्र सावजी यांनी शिवभक्तांना कर्णकर्कश डीजे, अश्लील नृत्य, मद्यपान आणि अंमली पदार्थांचे सेवन टाळण्याचे आवाहन केले आहे. विशेष म्हणजे ऐंशी वर्षांपासून मानाच्या पालखीचा मान राजराजेश्वर शिवभक्त मंडळाच्या पालखीला देण्यात येतो. यंदाही मानाची पालखी दोन सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजता गांधीग्राम येथे पवित्र जल संकलित करण्यासाठी प्रस्थान करणार आहे. दुपारी बारा वाजता ही पालखी राजराजेश्वर मंदिरात पोहोचून भोलेनाथांना जलाभिषेक करणार आहे. यावेळी शेकडो कावड आणि पालख्या मंदिरात येऊन अभिषेक करतील. सार्वजनिक पालखी आणि कावड मंडळांनी पोळा सणाच्या गर्दीचे भान ठेवून आपला पारंपरिक कार्यक्रम सायंकाळी पाच वाजेपर्यंत आटोपण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी लवकरच मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात येणार आहे. या ऐतिहासिक वारशाचे जतन करून अकोलावासी आपल्या भक्तिभावाचा सन्मान राखणार आहेत.